नमस्कार, Aajichya Haatchi Chav या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी पद्मावती धनंजय कोरेकर. आज मी तुम्हाला हादग्याच्या फुलांची भाजी कशी करतात ती दाखवणार आहे. हादगा तसा पौष्टिक खूप आहे, पण लोकांना माहीत नाही, बरेच लोकांना माहीतच नाही की तो हादगा आपण का करतात. आणि <clears throat> याच्यातला आता हा काल घेतला म्हणून थोडा सुकलेला आहे, परंतु जर अशा स्वरूपातला हादगा मिळाला तर आणखीनच उत्तम, तो 4 दिवस राहील. पण हा काल घेतलेला आहे त्यामुळे थोडीशी पानं सुकल्यासारखी झाली, पण काही बिघडत नाही, होतंय. आपल्याला ताजं कुठून मिळणार? हे पाय, हे अशी असली की ताजी असतात. ही फुलं जे आहेत ना हादग्याची, याची आपल्याला निवडायची कशी मी तुम्हाला दाखवते. पण त्याच्या पाकळ्या असतात त्या घ्यायच्या आणि चिरून त्याची भाजी करायची. हा मधला जो दांडा आहे, मधला दांडा आपल्याला टाकून द्यायचा आणि खालचं पण जो बूड आहे त्याचं मूळ आहे ते पण टाकायचं नाही, ते आणि भाजीना कडू होत असते. आणि अगदी तंतोतंत कोबीच्या भाजीसारखी भाजी होते, पण अतिशय पौष्टिक असते. आणि झाडावर फुलं असतात त्यामुळं त्याला काही कोणी फवारा वगैरे औषधाचा करत नाहीत, म्हणून आवर्जून आम्ही ते खात असतो. आणि <clears throat> नगर भागामध्ये याची माझ्या आजोळी ही फुलं आवर्जून खाल्ली जायची भाजी त्याची पा. त्यासाठी आपल्याला तयारी करायची. मी ही फुलं अशी निवडून घेणार आहे आणि चिरून घेणार आहे. त्यासाठी लागणारा मसाला अतिशय थोडासा आहे. 6 काळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिखट जरा. या ठिकाणी कढीपत्ता घेतलेला आहे मी, थोडासा सुकलेला आहे तो, पण घेतला आहे वाटणामध्ये. इथे 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडंसं जिरं घेतले वाटणातच आणि खडं मीठ घेतले. एवढेच वाटण म्हणजे गोळी करणार छोट्या मिक्सरच्या भांड्यात आणि त्याच्यामध्ये टाकायला भिजवलेली अर्धा तास भिजवायची आधी ती डाळ घेतली हरभऱ्याची आणि फोडणीसाठी थोडंसं तेल टाकलं. जिरं तर टाका, नाही टाकलं तरी चालतंय आपल्या मर्जीनुसार, कारण याच्यात वाटायला घेतलेलेच आहे आपण. चला तर मग प्रथम मी ही निवडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते काय करायचे. हे पहा, फुलं निवडून घेतली मी. आता चिरून घेणार आहे, धुवून घेणार आहे आणि नंतर हा कचरा त्याचा निघाला आहे तो टाकून देणार आहे. आता चला तर मग मी पहिल्यांदा ती धुवून चिरून घेते. हे पहा, मी चिरून घेतली फुलं, आता ती बारीक चिरून घेतली. तेल फोडणी टाकते याच्यामध्ये. तेल कढई तापलेली आहे, त्याच्यात टाकले फोडणीला. थोडासा ताव येऊ द्यायचा आणि टाकायचीच तुम्हाला तर जिरी मोहरी थोडीशी टाकायची. ताव आला की मग टाकायची आणि तडतडणं बंद झालं मगच पुढचं सगळं सुरू करायचं.
अजून तेल चांगलं तापलं नाही, त्यामुळे तडतडलं नाही. तडतडेल तेव्हाच टाकायचं, अन्यथा ती मोहरी आहे ना कडवट लागते जेवणामध्ये आणि मग भाजीची रुची जाते कडवटपणा आल्यावर. मग तिला आपण पूर्ण तडतडल्याशिवाय टाकायचंच नाही वरून. आणि हा मिरचीचा मी ठेचा करून आणला, दाखवले होता ना त्याचा ठेचा, आणि थोडासा दाण्याचा कूट आणला. डाळ आहेच, परंतु काहींना खूप दाण्याचा कूट आहे त्याच्यामध्ये आवडतो म्हणून मी आणलेला आहे. तर आता तडतडणं बंद झालं की आपण, खूप पौष्टिक असते ही भाजी, आम्हा दोघांनाच आवडते नवरा बायकोला, म्हणून मी पाव किलोच घेतले. खरं सुंदर फुलं असतात, मधून अधून आला की भाजीवाला आवर्जून सांगतो, लोक घेत नाहीत, नावं घेऊन सांगतो. आमच्या शेजारीन राहणारे एक भाभी म्हणून परदेशी, त्यांना एक आवडतात, मला एक आवडतात. त्या औरंगाबादच्या होत्या, मी नगरची, तर आम्हा सगळ्यांना ही भाजी आवडते. पहा तडतडणं बंद झालेले आता. आता आपल्याला ही फुलं टाकायची. तत्पूर्वी भाजीला थोडासा रंग येण्यापूर्वी आपण थोडी हळद टाकायची आणि ही मिरची त्याच्यामध्ये परतून घ्यायची थोडी. तिचा जो रग्गेलपणा असतो कच्चेपणाचा तो आपल्याला काढायचा. थोडीशी मिरची मी काढली, 6 मिरच्याचा ठेचा केलेला आहे. आणि फुलं टाकून द्यायची. आता पाणी जास्त लागत नाही, झाकण ठेवून त्याच्यावर ठेवलं तरी पण होतात, पण टाकायचं थोडंसं लागलं तर वरून सबका ज्याला म्हणतात तो टाकायचा. पाहत फोडणीतच इतका खमंगपणा आला त्याला. या ठिकाणी याच्यात सर्व टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकला आणि त्याचीच गोळी मी केलेली आहे. आता त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकायची. डाळ मात्र सर्वांना आवडते म्हणून डाळ जास्त घातलेली त्याच्यात. आणि दाण्याचा कूट अगदी शेवटी टाकायचा आपल्याला. शिजत शिजत आलं थोडासा पाण्याचा सबका घ्यायचा आणि एक 7-8 मिनटं तिला शिजून द्यायची वाफेवरती. आता झाकण ठेवू त्याच्यावरती आपण, आणि झाकण ठेवलं की त्याच्यावरही पाणी टाकायचं थोडंसं आणि तिला एक 7-8 मिनटं शिजून द्यायची. 10 मिनटं लागतात कधी कधी कमी केलं तर. थोडंसं कमी करणार आहे मी, म्हणजे मंद आचेवर शिजेल आणि शिजल्यावर मी तुम्हाला दाखवते. हे पहा आपली आता भाजी तयार झाली. माझी नेहमीची पद्धत आहे, थोडंसं तेल कच्चं वरून टाकायचं. काय होतं, कच्चं तेल टाकलं की हिरव्या मिरचीचा जो तिखटपणा असतो तो कमी होतो आणि सुरुवातीला मी कमीच घातलेलं होतं. आणि विशेष म्हणजे 6 मिरच्या घातल्या नाही मी पाव किलोला, 4 मिरच्याचाच ठेचा घातला आहे, 2चा ठेवलेला आहे. आणि थोडासा दाण्याचा कूट यजमानांना आवडतो म्हणून तो टाकलेला आहे.
या भाजीची आठवण आपलं झालेले बरोबर मोजून 15 मिनटं लागलेली आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे. आता मी भाजी काढते. आणि पहा, या भाजीची आठवण येण्याचं कारण शिवव्याख्याते दादासाहेब कोरेकर माझे यजमान आहेत, ते नेहमी सांगतात की आमच्या मळ्यामध्ये, मुक्काम पोस्ट नावरा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मळ्यामध्ये खूप मोठं हादग्याचं झाड होतं आणि आमची आजी कैलासवासी सोनाबाई धोंडीबा कोरेकर पाटलीनबाई होत्या त्या, तर खूप फुलं निघायची, मोठं झाड होतं, फुलंही खूप निघायची, लोकांनाही द्यायच्या आणि घरी याची भाजी सतत करायची. त्यामुळे यांना त्याची चव माहिती आहे आणि आवडते पण. आत्ताशे म्हणतात जरा कुरकुर करतात, डाळ नको, दाताखाली येते. तर अशी ही हरभऱ्याची आपल्या <clears throat> डाळ घालून केलेली हादग्याच्या फुलाची भाजी. आणि हे फुले एक मुद्दाम दाखवायला ठेवले की अशी असतात उमलल्यानंतर कळीच्या स्वरूपात असं असतं. तर आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे मला जरूर कळवा. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि नंतर कमेंटद्वारे खाल तर म्हणाल वा, भारी चव आहे या हादग्याच्या फुलाची. आणि याची एक अंधश्रद्धा पण आहे, हे शेतातच ठेवतात, बरेच जण परसदाराला किंवा दारासमोर लावतात, तर हादगा तो हादगायला आणतो किंवा प्रापंचिक अडचणी येतात म्हणून बरेच जण दाराशी लावत नाहीत किंवा परसदारी लावत नाही, मळ्यातच लावतात. धन्यवाद. अंधश्रद्धा सोडून देऊ आपण, पण मळ्यात बाजूला लावलं तर फारच उत्तम भाजी आहे. तर धन्यवाद पाहिल्याबद्दल.